नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाच ऑगस्ट रोजी Badlapur M I D C या क्षेत्रात रेअर फार्मा कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात जखमी झालेल्या मेस्त्री कुटुंबियांची आपण बातमी प्रसारित केली. त्यानंतर घनश्याम मेस्त्री यांचा त्या अपघातात मृत्यू देखील झाला आणि त्यानंतर आता या परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. या निमित्तानं अनेक परिस त्या परिसरातील अनेक नागरिकांनी व्यथा व्यक्त केलेल्या आहेत की आमचं कुठेतरी पुनर्वसन करा किंवा या ठिकाणी असलेल्या ज्या एम I D C क्षेत्रात ज्या केमिकल कंपन्या आहेत त्या इथून हटवण्याची मागणी जी आहे त्या या सगळ्या नागरिकांनी एकमुखाने केलेली आहे. इथे कुठेतरी एम I D C प्रशासन दुर्लक्ष करतंय का, कुठेतरी या लोकांच्या नागरिकांचा जीव वेठीस धरला जातोय का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत आणि याच सगळ्या प्रश्नावरती आता राजकीय स्तरातून आवाज उठवला जातोय. महेश माणिक जाधव या परिसरात राहणारे एक सामाजिक व्यक्तिमत्व ज्यांनी समाजकार्य चा वसा घेतलेला आहे हातामध्ये, अनेक सामाजिक कार्य ते या परिसरात करत असतात आणि शिवसेनेचे ते कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर ते परिसरात वेगवेगळ्या विषयांना घेऊन कुठेतरी काम करत असतात आणि याच संदर्भात आता जी काही घटना घडलेली आहे त्याबाबत देखील त्यांनी एम I D C प्रशासनाविरोधात कुठेतरी आवाज उठवलेला आहे आणि त्यानिमित्तानं त्यांनी एम I D C प्रशासनाला पत्र सादर केलेलं आहे, निवेदन सादर केलेलं आहे, ज्यामध्ये या सगळ्या अपघातांची जबाबदारी कुठेतरी या प्रशासनानं घेऊन येथील नागरिकांना कुठेतरी न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे. आपल्या सोबत ते आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत आणि या सगळ्या संबंधित घटनेवर त्यांच्या देखील काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. सर, जी काही घटना घडली आपण पाहिलेलं आहे, बदलापूर शहराला कुठेतरी हादरवून टाकणारी घटना होती आणि ही घटना पहिली नाहीये. बदलापुरात या अशा घटना सतत घडत राहिलेल्या आहेत. एम I D सीच्या पूर्ण एकंदरीत कारभारावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. गेल्या अनेक वर्षांपासून हे प्रकार वाढीस लागलेले आहेत आणि केमिकल कंपन्यांमध्येच जो काही हा सगळा प्रकार चालू आहे त्यामुळे नागरिकांचा, सामान्य नागरिकांचा, ज्याचा निष्पाप लोकांचा बळी जातोय आणि घनश्याम मेस्त्री हे त्यातलं एक जिवंत उदाहरण ठरलेलं आहे आत्ताचं. काय सांगाल या एकंदरीत परिस्थिती?
अतिशय दुर्दैवी अशी घटना. घनश्याम मिस्त्रींनी आपला कारखानदारांच्या निष्काळजीपणामुळे आपला जीव गमावलेला आहे. त्यांची मुलगी, त्यांची पत्नी आज निराधार झालेले आहेत. एम I D C प्रशासन याला सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. एम I D C प्रशासनच जबाबदार आहे, कारण ज्यावेळी तुम्ही रासायनिक कंपन्यांना परवानगी देता तर त्या काही नियम्स, काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, हे त्यांनी फॉलो करतायत की नाही करतायत हे वारंवार चेक करणं गरजेचं असतं. मी नेहमीच अशा तक्रारी करत असतो. वराडे साहेब म्हणून एम पी सी बीचे जे मेन इथले अधिकारी आहेत त्यांना नेहमीच तक्रार केलेली असते. तक्रार केली की पुढचे आठ दिवस बिलकुल दूर सोडत नाही, एकदम नॉर्मल असतं. परंतु परत आठ दिवसानंतर ते जैसे त्याचे कुठेतरी प्रशासनाचं म्हणजे या एम I D सीचं यांच्यावर वर्चस्व नाही आहे, वचक नाही आहे, त्यामुळेच हे एवढी डेअरिंग करून अनियमितपणे त्यांचा कारभार चालवतात. ही जी घटना घडली याच्या आधी पण एक विके केमिकल्स कंपनीचा ब्लास्ट झाला तुलसी सिटीला लागून, ती तर मला वाटतं शंभर मीटर पण अंतर नसेल, इतक्या कमी अंतरामध्ये ती लोकं राहतात आणि या इतक्या मोठ्या घातक स्फोटकं असणाऱ्या कंपन्या बिनधास्तपणे त्यांचं काम करतात.
बरोबर, जानेवारी.
तर शासन आणि एम I D C हे दोघंही म्हणजे अतिशय निर्दयीपणे त्यांचं काम चाललेलं आहे. कुठे लोकांची कीव त्यांना येत नाही आहे. मागची एवढी मोठी घटना झाल्यानंतर सुद्धा जर सहा महिन्यात ही दुसरी घटना होते, याचा अर्थ आपण सरकार निष्काळजीपणे यांच्यावर सगळं सोपवलेलं आहे आणि हे कारखानदार राहतात लांब बाहेर दुसऱ्या कुठल्या तरी भागात आणि इथे कंपन्या चालवतात, लोकांचा जीव जात आहे. हे प्रचंड खेदजनक गोष्ट आहे. तर ते त्याच्याविरुद्ध मी आवाज उठवलेला आहे. आणि मी माझ्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, सर्वात महत्त्वाची गोष्ट जे घनश्याम मेस्त्री जे निघून गेले आपल्यातून कालच्याच दिवशी, तर त्यांचा जीव तर परत आपण आणू शकत नाही, परंतु मी त्यांच्याकडे मागणी केली की एम I D सीने त्यांना त्यांच्या पत्नीला शासकीय नोकरीत रुजू करून घ्यावं, म्हणजे त्यांची मुलगी आणि त्यांचं आयुष्य पुढचं आयुष्य सुखकर होईल. तर हा ही सर्वात महत्त्वाची माझी मागणी होती. आणि दुसरी मागणी अशी होती की ह्या इतक्या ज्या रासायनिक कंपन्या आणि हे जे स्फोटकं बाळगणाऱ्या कंपन्या यांचं लेखापरीक्षण ऑडिट आजपर्यंत झालेलं आढळत नाही आहे, तर तुम्ही ते ऑडिट करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्या रासायनिक कंपन्या इथून स्थलांतरित करा. कारण तुम्ही मगाशी म्हणाल्या की पुनर्वसन करावं लोकांचं, तर आम्ही इथले स्थानिक भूमिपुत्र आहोत, तर पुनर्वसन आमचं नाही तर ह्या एम I D सीचं झालं पाहिजे, एम I D C दुसरीकडं स्थलांतरित झाली पाहिजे. आणि ही मागणी अतिशय महत्त्वाची आहे. आणि डोंबिवलीसारख्या ठिकाणी त्या स्फोटकांचे होत आहेत, आपल्या इथे होत आहेत, तर कुठेतरी आता शासनाने जागं होऊन आणि मी आवाहन करीन तुमच्या माध्यमातून की ह्या चळवळीला, ह्या ज्या आंदोलनाला सर्व लोकांनी, परिसरातल्या लोकांनी मला मदत करावी, मला सपोर्ट करावा आणि सर्वच राजकीय पक्षांनी सुद्धा याला सपोर्ट करावा, कारण हा आपल्या बदलापूर शहराचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. शहराच्या गावामध्येही एम I D C आहे, तर कुठेतरी आपण एम I D सीला पूर्णपणे विरोध नाही करत, पण या केमिकल फॅक्टरी इथून हलल्या पाहिजेत, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
नक्कीच या ठिकाणी खूप महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो महेश जाधव यांनी मांडलेला आहे की या ठिकाणी काल जो काही अपघातात जीव गेलेला आहे घनश्याम जाधव घनश्याम मेस्त्री यांचा आणि त्यांच्या कुटुंबाला कुठेतरी आता खऱ्या अर्थानं मदत नाही तर त्यांचा हक्क मिळवून देण्याची गरज आहे आणि त्यांच्या पत्नीला शासकीय नोकरी सामावून घेण्याची मागणी जी आहे, महत्त्वाची मागणी आहे, ती महेश जाधव यांनी व्यक्त केलेली आहे. कारण ही सगळी जबाबदारी कुठेतरी एम I D C प्रशासनाची आहे.
ज्या वेळेला एखादी रासायनिक कंपनी किंवा इतर कुठल्याही कंपन्या जेव्हा या ठिकाणी शहरी वस्तीत जेव्हा वाढतायत तर त्यावेळेला त्या कंपन्यांच्या सुरक्षेचा संपूर्ण जो काही जबाबदारी असते ती एम I D C प्रशासनाची असते. आणि असं असताना हे प्रकार कसे काय घडतायत आणि हे प्रकार घडण्यामागचं कारण काय आहे यामागे कुठलीच भूमिका नसते. काल जो काही प्रकार घडलाय तर त्याच्यामध्ये कुठेतरी पोलीस प्रशासन सुद्धा काहीतरी कमी पडतंय का? कारण अजूनपर्यंत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाहीये आणि कुठेतरी सर्वसामान्य जीवाला कुठेतरी वेठीस धरलं जातंय का प्रशासनाकडून देखील?
नक्कीच इतकी मोठी दुर्दैवी घटना घडल्यानंतर तात्काळ त्या कारखानदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, पण अद्याप तो झालेला नाही असं म्हणजे मला तरी आढळलेलं नाही आहे, परंतु तो तात्काळ झाला पाहिजे होता. आणि कुठेतरी पोलीस प्रशासन कोणाच्या दबावाखाली आहे का हा मोठा एक प्रश्न तयार होतो इथे, की नक्की का गुन्हा दाखल झालेला नाही आहे. तर आपल्या माध्यमातून मी त्यांनाही आवाहन करेन की तुम्ही अशा परिस्थितीमध्ये कोणाच्या दबावाला बळी न पडता तात्काळ त्या कारखानदारावर गुन्हा दाखल करा आणि त्याला अटक केली पाहिजे, त्या मिस्त्री कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळवून दिला पाहिजे.
त्याला अटक केली पाहिजे कुठे.
यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे.
नक्कीच संबंधित कंपनीवर कुठेतरी लवकरात लवकर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कंपनीकडून या कुटुंबाला जो काही त्यांची त्यांची जी नुकसान झालेली आहे ती न भरून येण्यासारखी आहे, कारण कुठल्याही व्यक्तीच्या जीवाची किंमत कोणतीच व्यक्ती करू शकत नाहीये. त्यामुळे त्यांचं जरी नुकसान न भरून येण्यासारखं असलं तरी त्यांचं जे राहिलेलं उर्वरित कुटुंब आहे, त्यांची पत्नी आहे, त्यांची मुलगी आहे, यांचं भविष्यातलं आयुष्य सुखकर जावं यासाठी कंपनीनं त्या त्यांना मोबदला दिला पाहिजे, त्यांना हवी असलेला मोबदला त्यांना दिला गेला पाहिजे अशी मागणी कुटुंब देखील करत आहे. मात्र तुटपुंजी मदत जी आहे कंपनीकडून त्यांना दिली जाते अशा प्रकारची माहिती आमच्या समोर येते. मात्र हा जो काही सगळा प्रकार आहे याच्यामुळे प्रशासनाविरोधात पुन्हा एकदा मोठे प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत. जसं महेश जाधव यांनी म्हटलेलं आहे, आम्ही इथले भूमिपुत्र आहोत, आमचं पुनर्वसन नाही तर या कंपन्यांना इथून हटवलं गेलं पाहिजे, कारण या कंपन्यांना परवानगी देत असताना या सगळ्या गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे. एम I D C नंतर आली, लोक पहिले राहायला आलेले आहेत, इकडचे भूमिपुत्र आहेत, गावकरी आहेत जे या ठिकाणी राहत आहेत आणि त्यानंतर जेव्हा इथे एम I D C स्थापन होतीये तर त्यावेळेला एम I D C प्रशासनाने या सगळ्याचा अभ्यास करणं गरजेचं होतं. या ठिकाणी शंभर शंभर दोनशे दोनशे मीटरवरती रहिवासी संकुलं आहेत. जसं आपण म्हटलं की वर्षाची सुरुवातच इथल्या स्फोटानं झालेली आहे. या वर्षाची सुरुवात जानेवारीत अठरा जानेवारीला व्ही के फार्मा केमिकल कंपनीमध्ये जो झाला स्फोट, त्यात सुद्धा जवळपास दोनशे किलो वजनाचा एक रिॲक्टरचा जो पार्ट आहे, लोखंडी ज्वलनशील जळता पार्ट तो एका रहिवाशीच्या घरात पडला होता. मात्र तो किचनमध्ये पडल्यामुळे त्या ठिकाणी कोणी नसल्यामुळे त्यावेळेला सुदैवानं जीवितहानी टळली. मात्र पाच ऑगस्टला ती जीवितहानी टाळता आली नाही. चाळकरी कुटुंब चाळकरी घरात राहणाऱ्या कुटुंबावरती हा अपघात घडला. मात्र फक्त एका घनश्याम मेस्त्री यांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं नाहीये, बऱ्याचशा घरांचं नुकसान झालंय.
बरोबर.
जवळपास दहा एक घरांचं नुकसान त्या ठिकाणी झालंय. छोटे छोटे पार्ट त्यांच्या छपरावरून पडून त्यांच्या घराचं, कुटुंबाचं संपूर्ण नुकसान झालंय. एक व्यक्ती जेव्हा कष्टकरी व्यक्ती असतो तो पै पै जोडून आपलं घर उभं करतो, छोटंसं का असेना आपलं जेव्हा घर हक्काचं उभं करतो त्याची ती स्वप्न त्याच्या त्या सगळ्या तो म्हणजे आयुष्याची कमाई त्याला लागलेली असते. आणि ह्या सगळ्या नुकसानांमध्ये कुठेतरी या लोकांना सुद्धा नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे. काय वाटतं?
शासनाला ह्या म्हणजे सर्वसामान्य लोकांची थोडीसुद्धा कीव येत नाही. मागच्या वेळी पण जे विकी केमिकलचा जो ब्लास्ट झाला, दोनशे अडीचशे लोकांच्या घरांच्या काचा फुटल्या.
बापरे.
तर आपण मंडळ अधिकारी आणि आमच्या इथले स्थानिक तलाठी खरवईचे यांना घेऊन त्याचा पंचनामा केला, शासन दरबारी तो पाठवला, पण त्याच्यावर साधं उत्तरसुद्धा कुठून आलं नाही किंवा विचारणासुद्धा झाली नाही. त्या लोकांनी परत पैसे जमा करून ते आपापल्या कामं करून घेतली. आता इथे सुद्धा कित्येक लोकांच्या बाजूच्या सोसायटीच्या आणि या तिथं राहणाऱ्या चाळींमध्ये कित्येक जणांच्या घरावर लोखंडी तुकडे पडले.
हो,
आज त्यांनी सुद्धा कोण आलं का त्यांना विचारायला?
नाही, कोणीच अजूनपर्यंत आलेलं एम I D C प्रशासन पण नाही, कोणी ना.
तुम्ही स्वतः तिथं होतात, कोणी आलं नाही ना महसूल विभागाची लोकं आली शासनाची, ना एम I D सीची, ना कोणाची, ना नगरपालिकेची. तर कुठेतरी शासनाला माणसाच्या जीवाची काय मोल राहिलेला नाही असं दिसतंय. परंतु आपण सर्व एकत्रित येऊन शासनाला जागा करण्याचं काम या ठिकाणी करू.
आम्ही काल त्या ठिकाणी गेलो होतो. काल त्यांचा मृतदेह त्यांच्या घरी आणण्यात येणार होता. मात्र दुपारची परिस्थिती त्यांच्या घरातली अशी होती की पाच तारखेला जो काही अपघात घडला ती जी परिस्थिती होती, त्यांच्या अक्षरशः अंगमासाचे पूर्ण तुकडे आणि तो रक्ताचा चिखल त्यांच्या घरात झाला होता. त्यामुळे दोन दिवस घरात प्रचंड दुर्गंधी होती आणि हे साफ करण्यासाठी पालिका प्रशासनाकडून कोणीही येत नव्हतं. आपण ती बातमी प्रसारित केली, त्यानंतर आपण पालिका प्रशासनाकडे यासाठी जाब विचारला. त्यावेळेला आरोग्य विभागाकडून असं सांगण्यात आलं की एम I D सीच्या परिसरात साफसफाई करण्यासाठी आम्ही येत नाही किंवा आमची ती जबाबदारी नाहीये, अशा प्रकारचं उत्तर देण्यात आलं होतं. ते टॅक्स पालिकेला भरतायत, तुम्ही देखील टॅक्स पालिकेला भरताय ह्या सगळ्या संबंध परिसरातले, मग इथल्या साफसफाईची जबाबदारी नक्की कोणाची आहे?
नाही, नक्कीच नगरपालिकेचीच जबाबदारी आहे. आपण जा झटकू शकत नाही जबाबदारी, कारण एम I D सीच्या कंपन्या आहेत त्यासुद्धा टॅक्स नगरपालिकेलाच भरतात, त्यामुळे ती जबाबदारी नगरपालिकेचीच आहे. ज्या दिवशी ही घटना घडली चार सव्वा चारच्या सुमारास, परंतु त्या दिवशी देखील म्हणजे सगळ्याच यंत्रणा तिथे पोहोचायला खूप वेळ लागला. मेस्त्री सात वाजेपर्यंत तिथेच होते.
सगळे गावकरी आणि तुम्हीच
गावकरी, माझा मोठा भाऊ उमेश जाधव आणि आमच्या शहरा भागातले बरेचसे तिथले स्थानिक आमची जी लोकं होती यांनी ती बॉडी उचलून तिथे, म्हणजे सर त्यावेळी ते जिवंत होते, त्यावेळी तिथून उचलून ते ॲम्ब्युलन्सपर्यंत पोहोचवलं. कोणी हात लावायला तयार नव्हतं. भयानक बघण्यासारखी नव्हती परिस्थिती, अतिशय वाईट होती.
हो हो
परंतु ह्या आमच्या लोकांनी ती उचलून तिथे नेलं आणि तिकडे जाता जाता त्यांना खूप उशीर झाला. मला वाटतं ह्या सगळ्या दिरंगाईमुळे सुद्धा त्यांचा जीव गेला असेल.
जीव गेला.
तर हे प्रश संपूर्ण यंत्रणा याला जबाबदार आहे असं मला वाटतं या सगळ्यातून. आणि ती साफसफाईची जबाबदारी नक्कीच नगरपालिकेची होती. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तिथे येऊन ताबडतोब ते सगळं केलं पाहिजे होतं आणि निदान तुमची बातमी झाल्यानंतर तरी यायला पाहिजे होतं, परंतु तसं काय होताना दिसलं नाही आपल्याला.
एक्झॅक्टली. जसं तुम्ही म्हणालात की त्यांची जी काही परिस्थिती होती, चार वाजता त्यांच्याबरोबर हा अपघात घडला होता, मात्र त्यांना मदत मिळायला उशीर झाला. चार वाजता जर ही सगळी घटना घडते आणि कंपनीच्या कंपनी मालकाला सुद्धा कळतंय की बाबा आपल्या कंपनीत असं काहीतरी घडलंय, तर त्यानंतर या आपल्या कंपनीतल्या स्फोटामुळे एखाद्या व्यक्तीच्या जीवावर बेतलंय, तर त्या व्यक्तीनं ताबडतोब तिथे जाऊन त्या संबंधित अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीला मदत करणं अपेक्षित होतं, मात्र असं काही घडलं नाही. आणि त्यावेळेला महेश जाधव यांचे मोठे बंधू आणि त्याचबरोबर इथले ग्रामस्थ यांनी स्वतः जाऊन त्या व्यक्तीला मदत केलेली आहे. म्हणजे एवढं प्रशासन निर्दयी झालेलं आहे का? त्यांना कुठेतरी सर्वसामान्यांच्या जीवाची अजिबात पर्वा नाहीये. प्रत्येकाच्या जीवाची किंमत केली जाते, कुठेतरी गरिबाच्या जीवाची किंमत शून्य आहे, अशा प्रकारचं कुठेतरी सध्याचं चित्र आपल्याला दिसतंय. आणि ह्या सगळ्या प्रश्नांबाबत आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून गेल्या पाच तारखेपासून आतापर्यंत या प्रश्नांबाबत आवाज उठवतो आहोत, आपण या बातम्या प्रसिद्ध करतो आहोत, कारण आपण सर्वसामान्यांसाठी काम करतो, सर्वसामान्य लोकांसाठी काम करतो, लोकांच्या समस्या मांडायचं काम करतो. आणि ह्या सगळ्या बाबतीत आता महेश जाधव यांनी देखील आता आवाज उठवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्या संदर्भात ते एम I D C प्रशासनाकडे जाब विचारत आहेत. जसं मागच्या वेळेला के व्ही के फार्मा कंपनीत दोनशे घरांचं नुकसान झालं, या संदर्भात जेव्हा त्यांनी पाठपुरावा केला तेव्हा त्यांनी आपल्याला आत्ताच सांगितलेलं आहे, निर्लज्जपणाचा कळस एम I D C प्रशासनाने केलाय. कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता त्यातला एकाही कुटुंबाला त्यांनी मदत केलेली नाहीये. म्हणजे आज कालची जी परिस्थिती झालेली आहे त्याला आता जबाबदार कोण असणार आहे? घनश्याम मेस्त्री यांच्यासोबत इतर जे काही त्या घटनेत त्यांच्या ज्यांच्या घराचं नुकसान झालंय त्यांना मदत कोण देणार आहे, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आणि तो उपस्थित होतोय. या ठिकाणी त्यांनी जो निवेदन सादर केलेलं आहे, आपण हे निवेदन बघूया.
हे निवेदन त्यांनी एम I D C प्रशासनाला दिलेलं आहे आणि खूप महत्त्वाच्या प्रश्नांना त्यांनी अधोरेखित केलेलं आहे आणि ह्या प्रश्नांवर कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे आणि राजकीय स्तरातून देखील हे आवाज उठवणं गरजेचं होतं आणि कुठेतरी याचं पहिलं पाऊल जे आहे ते महेश जाधव यांनी उचललेलं आहे.
पंधरा दिवसाची मुदत दिली आपण त्यांना.
पंधरा दिवसांची महत्त्वाची गोष्ट आहे
आपण ह्या ज्या मागण्या आहेत आपल्या यावर त्यांनी काय कार्यवाही करणार यासाठी लेखी उत्तर द्यावं त्यांनी पंधरा दिवसाच्या आत. पंधरा दिवसात जर त्यांनी आपल्याला उत्तर दिलं नाही किंवा कोणत्याही म्हणजे आपल्या अर्जाला केराची टोपली जर टोपली जर दाखवली तर आपण त्यांच्याच ऑफिसच्या समोर उपोषणाचा इशारा त्यांना दिलेला आहे, ते पत्रात लिहिलं आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदारी एम I D C असेल.
दाखवलं. पंधरा दिवसाचं अल्टिमेटम महेश जाधव यांनी एम I D C प्रशासनाला दिलेलं आहे. या संदर्भात जर कुठल्याही प्रकारचं पाऊल उचललं गेलं नाही आणि संबंधित लोकांना जर न्याय मिळाला नाही तर आम्ही उपोषणाला बसू असा इशारा त्यांनी एम I D C प्रशासनाला दिलेला आहे. मात्र एम I D C प्रशासन या सगळ्या निवेदनाकडे आणि आपण ज्या बातम्या प्रसारित करतोय त्याकडे कशा प्रकारे लक्ष देते आणि कारवाई करते का हे बघणं देखील आपलं काम आहे. आम्ही याचा पाठपुरावा नक्कीच करणार आहोत. जसं सर्वसामान्य नागरिकांनी इथली मागणी केलेली आहे की इथल्या केमिकल कंपन्या हटवल्या गेल्याच पाहिजेत, या केमिकल कंपन्यांना कुठेतरी परवानगी नाकारली पाहिजे. आत्ताच काहीतरी दोन नवीन कंपन्या डोंबिवलीवरून, डोंबिवली हे कुठेतरी स्फोटांचं शहर झालेलं आहे, एम I D C तिथली घातक झालेली आहे. तिकडे जेव्हा परवानगी नाकारली जाते तेव्हा काही कंपन्या इकडे येतात, अशा प्रकारचं देखील हे आहे.
बरोबर.
का असं का होतंय, म्हणजे बदलापूरकरांना का अन्यायात ढकललं जातंय?
नेहमीच बदलापूरकरांवर अन्याय होत राहिला आहे. आमच्या स्थानिक लोकांच्या कवडीमोल भावानी जागा खरेदी केल्या ना त्यांना कुठला प्लॉट देण्यात आला किंवा ना त्यांना नोकरी देण्यात आली, काही नाही. त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे आमच्या भागातल्या पन्नास एकर तरी जागा ही आमच्या गावकऱ्यांची या एम I D सीमध्ये गेले, पण त्याचा कुठलाही मोबदला त्यांना मिळालेला नाही. आणि कंपन्या पण ज्या आल्या त्या अशा आल्या की म्हणजे तुम्ही बघाल Anandnagar M I D C अतिशय चांगल्या प्रतीच्या कंपन्या आहेत, मग तशा चांगल्या कंपन्या का येत नाही? तर कुठेतरी मी आपले स्थानिक नेते आहेत, आमदार किसन कथोरे साहेब आहेत, आता नवनिर्वाचित खासदार आहेत आणि शहराचे आपले प्रमुख नेते वामन म्हात्रे असेल, राजन घोरपडे असेल, या सर्वांना मी तुमच्या माध्यमातूनच आवाहन करेन आणि मी त्यांना पर्सनली भेटून पण सांगेन की कुठेतरी तुम्ही सर्वांनी याच्यात लक्ष घालून ह्या ज्या चांगल्या कंपन्या नाही त्या इथून घालवा आणि चांगल्या कंपन्या आपल्याकडे येऊ दे, जेणेकरून आपल्या लोकांना रोजगारसुद्धा मिळेल आणि आपल्या शहराचा जे आपण निसर्गाच्या बाबतीत परिपूर्ण आहोत ते परिपूर्ण आपण तसेच्या तसे राहू.
बरोबर. खरं आहे, बदलापुरात आपण बघतोय एम I D C कंपन्यांवर कोणाचंही वर्चस्व, कोणाचंही हे नाहीये, मापदंड नाहीये. त्याच्यामुळे सर्रासपणे या ज्या कंपन्या आहेत त्या रासायनिक जो वायू आहे तो हवेत सोडतायत, रासायनिक पाणी जे आहे ते ओढ्यामार्फत नदीमार्फत सोडलं जात आहे आणि याच्यावरती कोणाचाही निर्बंध नाही आहेत. आपण बघतोय प्रदूषण महामंडळ, महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ देखील याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे आणि या सगळ्या ज्या बातम्या आहेत त्या आपण वेळोवेळी प्रसारित करून देखील अजूनही कुठल्याही प्रशासनाने या संदर्भात दखल घेतलेली नाहीये. कालच्या घटनेनंतर आता पुन्हा कोणाचा तरी जीव जाण्याची वाट एम I D C प्रशासन बघते का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि जसं महेश जाधव यांनी देखील म्हटलेलं आहे की या संदर्भात जर कुठलंही पाऊल उचललं गेलं नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. ही वेळ काय या येऊ द्यावी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कुठेतरी एम I D C प्रशासनानं लवकरात लवकर या संदर्भात ठोस निर्णय घेऊन या ठिकाणच्या ज्या केमिकल कंपन्या आहेत, घातक कंपन्या आहेत त्या इथून हटवाव्यात आणि या ठिकाणी चांगल्या ज्या कंपन्या आहेत जिथून इथल्या नागरिकांना रोजगार देखील उपलब्ध होईल आणि बदलापूरचं जे निसर्गाचं सौंदर्य अबाधित राहण्यासाठी मदत होईल अशा कंपन्या या ठिकाणी आणून बदलापूरला एक चांगलं सुस्थितीतलं शहर म्हणून व्यवस्थित करण्यासाठी जो हातभार आहे तो एम I D C प्रशासनानं लावणं गरजेचं आहे. तुम्ही ही बातमी पाहत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशा स्वरूपाच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपले बदलापूरने आता एक लाख फॉलोअर्सचा टप्पा पार केलेला आहे. आपण आता एक लाख एक हजार फॉलोअर्सचा टप्पा देखील पार करत पुढे वाटचाल करत आहोत आणि हा तुमचा विश्वास आणि प्रेम आहे जे आम्हाला उत्तरोत्तर प्रगती करण्यासाठी आम्हाला कुठेतरी वाव देत आहे आणि आम्हाला संधी देत आहे आणि आम्ही नक्कीच या संधीचा चांगला उपयोग करून घेणार आहोत. त्यासाठी पाहत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.